कवठेमहांकाळ शहरातील करवाढ रद्द होणार, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी माजी खासदार संजय काका पाटील करवाढ रद्द संदर्भात चर्चा. करवाढी संदर्भात नगरसेवकांच्या विशेष बैठकीत स्थगितीचा ठराव. कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीमध्ये वाढीव घरपट्टीच्या विरोधात शहरातील नागरिक एकत्रित आले असून आज कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्यासोबत शहरातील नागरिकांची नगरपंचायत कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी वाढीव कर करवाढ संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून रद्द करून घेऊ, यासंबंधी माजी खासदार संजय काका पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा झालेली आहे. लवकरच तो निर्णय होईल. वाढीव करवाढ शहरातील नागरिकांना कोणालाही भरावी लागणार नाही, असा विश्वास प्रभाकर बाबा पाटील यांनी शहरातील नागरिकांना व्यक्त करून दाखविला आहे. कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांना चालू वर्षी नगरपंचायतने मोठा झटका दिला असून नागरिकांच्यावर करवाढीचा बोजा लादलेला आहे. त्यामुळे शहरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया पाहून नगरसेवकांनी आज विशेष बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी वाढीव करवाढीला तीव्र विरोध केला असून राज्य शासनाने केलेली करवाढ नगरपंचायतीच्या सर्व नगरसेवकांच्या बैठकीमध्ये स्थगिती देण्याचा ठराव मांडण्यात आला. या अनुषंगाने भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये प्रभाकर पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी झालेल्या करवाढी संदर्भात चर्चा झालेली असून लवकरच ती रद्द करू, या संदर्भात राज्य शासन तसा आदेश लवकरच नगरपंचायतीला देईल असा विश्वास प्रभाकर पाटील यांनी नागरिकांना दिला आहे. प्रभाकर पाटील यांनी दिलेल्या विश्वासातून शहरातील करवाढ रद्द होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. यावेळी माजी उपसरपंच दयानंद सगरे, भाजपचे नेते मिलिंद कोरे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष पिंटू माने, माजी तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, मोहन कोठावळे यांनी आपली मते मांडली. यावेळी या बैठकीला नगराध्यक्षा सौ सिंधुताई गावडे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार, नगरसेविका अनुराधा सगरे, नगरसेवक अनिजी अजित माने, रणजित घाडगे, महादेव सूर्यवंशी, सोमनाथ लाठवडे, जगन्नाथ शिंदे, अजित भोसले, अजय पाटील, जलाल शेकडे, युवराज कोठावळे, ईश्वर वनकडे यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीनंतर भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी पत्रकारांच्या बैठकीला दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
कवठेमहांकाळ नगरपंचायतच्या आज या ठिकाणी आपण हॉलमध्ये सगळेजण एकत्रित जमलो होतो. आज आम्ही सगळ्यांची, सर्व ग्रामस्थ असतील, काही व्यापारी असतील, काही प्रमुख पदाधिकारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष मॅडम आहेत आणि सी ओ साहेब, अशा सगळ्यांची एक बैठक झाली. यामध्ये विषय प्रामुख्यानं हा होता की कवठेमहांकाळ नगरपंचायतमध्ये जी काही मालमत्ता कर वाढ झाली होती, काही लोकांची त्याच्यावर आक्षेप होते की चुकीच्या पद्धतीनं सर्वे झाल्यामुळं या ठिकाणी ती करवाढ आकारण्यात आली होती. हा विषय ज्यावेळी आमच्या कानावर आला त्यावेळी आम्ही आदरणीय काकांच्या कानावर हा विषय घातला, माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कानावर हा विषय घातला आणि काकांनी क्षणाचाही विलंब न लावता आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना आणि नगर विकास खात्यातील सर्व त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना काकांनी या ठिकाणी फोनवरून संपर्क केला आणि ही जी काही करवाढ आहे ही रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून याच्यावर स्थगिती घेण्यासाठी या ठिकाणी आदरणीय काकांनी मुख्यमंत्री महोदयांना पत्र पाठवून दिले. त्याचबरोबर आपल्या विशेष सभा या ठिकाणी सगळ्या नगरपंचायतील सर्वच आपले नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांची विशेष सभा आज बोलवून तो स्थगितीसाठी या ठिकाणी आज बैठक झाली आणि त्यात तो ठराव करण्यात आला की या करवाढीवर स्थगिती घेण्यात यावी. त्याचबरोबर आदरणीय काकांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या पत्रातही आम्ही हे सगळे विषय नमूद केलेले आहेत आणि याच्यावर निश्चितपणानं काही लवकरच थोड्या दिवसात आम्ही याच्यावर लवकरात लवकर ती स्थगितीचा निर्णय आम्ही घेत आहोत.